नमस्कार, Pratiksha Recipes आपले खूप खूप स्वागत. हे साबुदाणा बटाट्याचे पळी पापड बघा केवढे खुसखुशीत बनून तयार झाले आणि दुप्पट तिप्पट फुलणारे हे मस्तपैकी पापड बनून तयार होतात. खूप सोपे आहे बनवायला. बघा अतिशय पारदर्शी चकचकीत काचेप्रमाणे हे पापड बनून तयार झाले. तर ही रेसिपी मी सविस्तर सांगितलेली आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर हिट करा म्हणजे माझ्या प्रत्येक येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर इथे मी एका मोठ्या पातेल्यामध्ये ना साधारण 2 किलो साबुदाणा रात्रीच भिजत घातला होता. पण हे जे तुम्हाला तिखटाचे मी पळी पापड बनवून दाखवणार आहे ना, त्यासाठी मी 1 किलो साबुदाणा घेणार आहे आणि तो साधारण भिजवल्यानंतर बघा छान मऊसूत भिजला गेला आहे. जसं आपण खिचडीसाठी भिजवतो ना अगदी तसंच भिजवायचं आहे. आणि जितका आपण न भिजवता साबुदाणा घेतला होता ना त्याचे डबल यामध्ये पाणी घालायचं आहे. लक्षात असू द्या, एखाद्या भांड्याने तुम्ही न भिजवलेला साबुदाणा मोजून घ्यायचा आणि त्याच भांड्याने पातेल्यामध्ये मी साधारण डबल पाणी यामध्ये झाकून आता छान उकळायला ठेवलेलं आहे. एकीकडे आता ना किसणीवर मी 1 किलो बटाटे सालीसहित किसून घेते. आवडत नसेल ना तर तुम्ही ह्या बटाट्यावरची सालसुद्धा काढून घेऊ शकता. तर बघा छानपैकी लांबसडक असा इथे किस बनून तयार झालाय. बटाटा चिरल्यानंतर किंवा किसल्यानंतर साहजिक आहे त्याला काळं पाणी सुटतं, ते एक्स्ट्राचं स्टार्च असतं, तर ते असं अगोदर आपल्याला पिळून घ्यायचं छान आणि त्यानंतर हा किस आपण चांगल्या पाण्यामध्ये टाकून घेणार आहोत. असं करत साधारण 2 पाण्यामध्ये ना हा बटाट्याचा किस मी स्वच्छ धुवून घेतलाय, म्हणजे पापड्यासुद्धा आपल्या जास्त काळपट येणार नाही. आदनामध्ये म्हणजे जे पातेल्यामध्ये आपण पाणी गरम करायला ठेवलंय त्यामध्ये टाकण्या अगोदर असा हा किस चांगला पिळून घ्यायचा. तर 3 पाण्याने हा स्वच्छ धुतलाय मी. इथे बघा आता झाकण काढलं, पाण्याला खूप छान खळखळून उकळ आलेली आहे, अशीच उकळी येऊ द्यायची. गॅस थोडासा मी कमी केलाय आणि हा भिजवलेला साबुदाणा मी चांगला मोकळा करून घेतलाय. छान मोत्याप्रमाणे मोकळा सुटसुटीत बनून तयार झालाय आणि यामध्ये ना लगेचच आपण बटाट्याचा किस टाकून घेणार आहोत. साबुदाण्याबरोबरच हा किस देखील मी शिजवून घेणार आहे. यामध्ये आता लाल तिखट घालते. साधारण 10-12 सुक्या लाल मिरच्या मी मिक्सरला फिरून घेतल्या होत्या. यामध्ये मी तिखट पावडर वापरलेली नाही आहे. बघा लाल तिखटाची जाडसर भरड आहे. जर लाल तिखट बारीक वाटलेली पावडर जर वापरली ना तर पापडी खाताना ठसका जातो खूप जास्त, त्यामुळे असं सुक्या लाल मिरच्या वाटूनच यामध्ये घालायच्या. जाडसर थोड्याशा असल्या तरी काही हरकत नाही. चवीपुरता मीठ घातलंय, चांगलं मिक्स करून घ्यायचं. मीठ घालताना ना प्रमाण लक्षात घ्या, मीठ कमी झालं तर चालेल पण जास्तीचं मीठ नको, कारण ह्या पापड्या ज्या आहेत त्या रापल्यानंतर आणखी खाऱ्या होतात, त्यामुळे मीठ बेताने घालायचं, प्रमाणात घालायचं. चांगलं मिक्स करून घेतलं. गॅसची जी आच आहे ना ती पूर्ण फुल ठेवायची आणि मोठ्या आचेवर सतत हलवत तळापासून आपण ही जे साबुदाणाचं मिश्रण आहे ना ते शिजवून घेणार आहोत व्यवस्थित.
लक्षात घ्या, पळी पापडचं हे मिश्रण कुठलंही असू द्या, शिजवताना ना तळापासून पळी फिरवत जायची, कारण हे चिकटू शकतं आणि मग जर का हे जास्त जर डागलं किंवा करपलं तर पूर्ण मिश्रणाचा करपट वास येऊ शकतो. त्यामुळे तळापासून चांगलं व्यवस्थित हलवत राहायचं आहे सतत, म्हणजे छानपैकी हे मिश्रण तयार होईल आणि बिलकुल तळाला बसणार नाही किंवा लागणार नाही पातेल्याच्या. बघा, खूप छान खळखळून उकळ आलेली आहे मिश्रणाला, अशीच उकळ यायला हवी. साधारण 25 ते 30 मिनिटांसाठी हे साबुदाण्याचं मिश्रण मी चांगलं शिजवून घेतलं आहे. यातनं तार पडते, चिकटसर तयार झालं आहे. जर का हे व्यवस्थित शिजलं नाही तर काय होतं ना, पळी पापड जे आहे ते वाळल्यानंतर तडकू लागतात, तडे जातात, गोल गरगरीत होत नाही व्यवस्थित. आणि जर हे मिश्रण चुकून जर थोडंसं घट्ट झालं ना तर यामध्ये बाजूला तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये पाणी गरम करून ते यामध्ये टाकू शकता. पण हे मिश्रण पातळ व्हायला नको, नाहीतर याचे पळी पापड व्यवस्थित येणार नाही गोल, ते सारखे पळतच राहतील कागदावर ज्यावेळेस आपण हे पापड टाकू. त्यामुळे इथे परफेक्टली आता हे मिश्रण तयार आहे. मी बाजावरच हे पळी पापड टाकून घेते. त्यासाठी खाली बेडशीट अंथरले अगोदर, म्हणजे पळी पापड चांगले गोल यायला हवे, सरळ यायला हवे. आणि मग यावर प्लास्टिकचा पेपर अंथरलाय आणि त्यावर छान असे पातळसर गोल गरगरीत हे पळी पापड मी एक एक करून टाकून घेणार आहे. एवढ्या मिश्रणामध्ये साधारण 100 तर पळी पापड हमखास होतात. उपवासाच्या दिवसाकरिता ना हे तिखट पळी पापड खूप मस्त पर्याय आहे. एरवी पण तुम्ही हे पापड तळून खाऊ शकता, मस्त होतात. आता हे एका बाजूने थोडेसे सुकले 3-4 तासानंतर कडकडीत उन्हामध्ये, त्यावेळेस याची बाजू मी बदलून देणार आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा हे मी असेच वाळून घेणार आहे. 2 दिवस तरी हे पळी पापड छान कडकडीत उन्हामध्ये वाळून घ्यायचे, तेव्हा हे तळण्यासाठी तयार असतात किंवा डब्यामध्ये भरून ठेवण्यासाठी तयार असतात. जर ऊन कमी असेल ना तर 3 ते 4 दिवस सुद्धा तुम्ही उन्हामध्ये हे पापड ठेवू शकता. छान कडकडीत उन्हामध्ये वाळवून हे पापड तयार आहे. बघा, परात भरून हे पळी पापड बटाट्याचे, साबुदाण्याचे तिखट असे बनवून तयार झालेले आहेत. दिसताना खूप मस्त दिसताय. चला हे तळून बघूया आता. तेल चांगलं गरम करून घेतलंय आणि बघा खूप छान दुप्पट ते तिप्पट हे पळी पापड आहे ना तेलामध्ये फुलताय. हे असे 4-5 पापड तुम्हाला इथे मी तळून दाखवलेले आहे. तर रेसिपी नक्की करून बघा, कशी वाटली किंवा केल्यानंतर कशी झाली ना कमेंट करून कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा मस्त रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.